पायाभूत सुविधा व समृद्धी देणारी लक्ष्मी, त्रिकोणाच्या शिरोबिंदूमधून ज्ञान व संकल्पना देणारी सावित्री आणि तिसऱ्या टोकाला शक्ती व संरक्षण देणारी दुर्गा. या तीनही शक्ती जेव्हा एकत्र येतात तेव्हा तिला म्हणतात स्त्री शक्ती आणि नारी शक्ती. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगताना मला आनंद होत आहे की आज आपल्यासोबत जी ताई आहे, जिने संसाराचा गाडा चालवण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या सुरक्षिततेसाठी रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला. जाऊयात तिच्याकडे आणि जाणून घेऊयात तिचा हा जीवन प्रवास आणि रिक्षा चालवण्याचा निर्णय तिने तिच्या उभ्या आयुष्यात का घेतला. ताई, तुझं Only Manini चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. स्वागत.
सर्वप्रथम कशी आहे तू?
खूप चांगलं.
ताई, काय सांगशील, म्हणजे तुझा जो जीवन प्रवास आहे, सुरुवातीला रिक्षा, आपण गोवंडिया भागात राहतो, तर या गोवंडिया भागात रिक्षा चालवण्याचा निर्णय का घेतलास तू आणि तुझ्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
निर्णय घेताना खूप कठीण वाटलं, पण तरीही घेतला आणि प्रवास खूप कठीण गेला. तरी मुलगी, दोन मुलं, मी आणि हजबंड. ते नाही बोलले, ते बोलले मी नाही सांभाळू शकत. मग त्याच्यानंतर मी विचार केला की मला तर सांभाळणं आहे. मग लायसन काढलं, मग भावाने ट्रेनिंग दिली, मग गाडी चालवायचं चालू केलं.
पण रिक्षा चालवण्याचाच निर्णय का घेतला?
कारण काहीतरी वेगळं करावा असं होतं मनात. भांडी धुणे काम आता हे नको.
सुरुवातीला असं वाटलं असेल तुला की रिक्षा चालवतोय, घरकाम वगैरे केलं पाहिजे किंवा दुसरी पर्यायी कामं आहेत आपल्याकडे?
विचार केला या गोष्टीचा, पण नंतरला नकोशी वाटलं. मी म्हटलं नको, काहीतरी वेगळं करावं आपण, म्हणून मग रिक्षाचा निर्णय घेतला. भाव भाव होता पाठीशी, भावाने बोललं ठीक आहे मी आहे, कर. मग रिक्षाचा निर्णय घेतला.
भावाने तुला शिकवलं?
भरपूर
अच्छा.
भावानी शिकवलं, लायसन काढलं, खूप सपोर्ट केला भावानी खूप. मग चालवलं.
संसार कसा चालवतेस?
खूप कठीण कठीण चालवते, पण ठीक आहे, it's okay. करेल, मेहनत करेल. आणखीन काय करायचं, मेहनतच करायचं आहे, करेल. मुलं लहान आहेत, होतील मोठे.
तुझे हस्बंड काय करतात? जसं की तू आता इंट्रोला सांगितलं की हस्बंड आहेत म्हणून.
आहेत, पण ते बोलतात की मी जिम्मेदारी सांभाळू शकत नाही, मुलं सांभाळ की ठेव, ती तुझी प्रॉब्लेम, मी काही करणार नाही. म्हणून मग त्यांना मी टाकू शकत नाही ना.
किती मुलं आहेत तुला?
एक मुलगी, दोन मुलं.
मग यांना कसं सांभाळते? एज्युकेशनचा, शिक्षणाचं काय त्यांच्या?
सगळं करते. मुलगी दहावीला आहे, मुलं सातवीला आहेत, करते त्यांचं.
रिक्षावर भागतं एवढं सगळं?
नाही भागत, पण तरी मेहनत खूप करावं लागती, पण थोडं अरेंजमेंट इथं तिथं करते.
किती ते किती वाजता म्हणजे रिक्षा चालवतेस?
म्हणजे सकाळी सातला येते आणि दोन वाजेपर्यंत कंटिन्यू चालवते.
ग- संपूर्ण एकंदरीत तुझ्या हसबंडला किंवा म्हणजे नवऱ्या सोबतच मुलांचा खर्च, घरातलं काही जे काय असेल, अ, राशन पाणी, लाईट तुलाच पाहावं लागतं का?
सगळं सगळं
काय सांगशील त्याबद्दल, कसं मॅनेज करतेस?
खूप कठीण आहे मॅनेज करणं, सगळं मॅनेज करावं लागतं. त्यांनी हात वर केलाय की मी नाही सांभाळू शकत, बस. चौकी पण झाली, सरांनी पण सांगितलं की असू दे, तू नाही बोलतोय ना, मग कशाला त्याच्यावर जबरदस्ती करतेस, ठीक आहे तू कर, तू करशील. सरांनी पण सांगितलं, म्हणून मग ठीक आहे करणार ना, मुलं माझे आहेत.
हे सगळं मॅनेज कसं होतं? म्हणजे घरचा खर्च रिक्षा एकट्या रिक्षावरती होत नाहीस तू म्हणालीस,
नाही होत तरी करते खूप टाइम, रात्री अकरा वाजू बारा वाजू चालवते.
आणि मुलांचं शिक्षण वगैरे खर्च होतो त्याच्यातून?
होतं करते. त्या मला ह्या महिन्याची फीस द्यायला इथं देते, पुढच्या महिन्याच्याला वेटिंगला ठेवते, मग त्या महिन्याची तिला देते.
माझा सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे आणि तुझा इंटरव्ह्यू घेण्याचा महत्वाचा मुद्दा म्हणजे हाच की, अ, आपण ज्या भागात राहतो, अ, तुम्ही ज्या भागात राहताय सध्या गोवंडी मानखुर्द सारख्या, काय कोणत्या आव्हानांना सामोरे जावं लागलंय?
खूप खूप घाणेरड्या परिस्थितीवर जावं लागलं. कुणी यायचं, कुणी धमकी द्यायचं, इथं चालवायचं नाही.
हम्म.
तर मी कारण का का नाही चालवायचं मी? तो बोले नाही चालवायचं, बस इथं आम्ही चालवतो आणि इथं आम्हीच चालवणार, तुम्ही नाही चालवायचं. पण कारण काही, रिझन काय, मला काहीतरी कळायला पाहिजे. मी पण पोटच भरायला आले ना.
बरोबर.
पण त्यांनी नाहीच सांगितलं की नाही तर नाही. मग त्यांचं जे आहे लाईनीमधले जे काही सोके जे पण, तर त्यांना मी सांगितलं की दादा मला चालवायचं आहे इथं. तर ते लोक बोलले की नाही, कुठंही चालवा, मीटरवर चालवा, पण आमच्या लाईनीवर नाही.
म्हणजे कुठे, कुठल्या भागामध्ये?
मी आता लल्लूबाई ते गवंडी शेअरिंग चालवते, पण तिथं मला न नाही दिलं होतं, नाही चालवायचं.
बर. कोणी नकार दिला तुला?
जे आमचे लाईनीमधले आहेत सगळेजण, सगळेच, कुणी फोटो काढला, कुणी सांगितलं की रिक्षा जाळून टाकन आम्ही, तोडून टाकेल, काय पण रातोरात रिक्षा आम्ही गायब करणार.
बर. हम्म. हम्म. बर.
हां, खूप काय पॅसेंजर जर बसवलं मी तर माझ्या गाडीतनं पॅसेंजर काढून स्वतःच्या रिक्षात बसवून घेऊन जायचे. म्हणजे खूप त्रास दिला त्यांनी खूप. पण ठीक आहे, it's okay. आणि परत Mumbai पोलीस, आमचे गोवंडीचे जे पोलीस आहेत, लल्लूबाईचे आहेत, त्यांनी पण सपोर्ट केला, हर टाईम सपोर्ट केला. काय भांडणं झाले तर मॅडम आम्हाला फोन करा, आम्ही येऊ, केला त्यांनी पण आम्हाला सपोर्ट.
कोणत्या आव्हानांना सामोरे जावं लागलं? म्हणजे आता तू रिक्षा चालवतेस, पुरुषांना शेअरिंग रिक्षा आहे त्यातल्या त्यात, तर पुरुष मंडळी बसतात आपल्या रिक्षामध्ये, काय सांगशील म्हणजे कोणत्या आव्हानांना सामोरे जावं?
मस्त.
ही स्त्री म्हणून मग पुरुषांना अनेकदा डावललं जातं, चुकीच्या नजरेने पाहिलं जातं, त्यावर तुझं काय मत आहे? म्हणजे
खूप घाणेरडे लोक पण आहेत, आपण सरळ बस बोलले की ते बसत नाही, मूर्खपणा करतात किंवा टच केलं तर आपण त्यांना सांगितलं दादा बसा, तो क्या करूंगा बैठूंगा ना, त्यांची खूप फालतू लँग्वेज असते. पण ठीक आहे, it's okay, त्यांना ॲडजस्ट करावं लागतं की दादा अच्छे से बैठो आप. तो बोलतात ठीक है फिर उतर जाएंगे हम लोग, नहीं तो युनियन को कंप्लेंट करेंगे. असे सगळे त्यांच्या धमक्या असतात.
अ, रिक्षामध्ये बसणाऱ्या पॅसेंजर्सच्या?
हो, जे असतात ना बी पिणारे ते लोक, बाकी आहेत ते तमीजमध्ये आणि शिस्तीमध्ये बसतात. जे पिणारे खाणारे आहेत, शेअरिंग आहे, लाईनीमध्ये जे बी आले त्यांना बसवणं आमचं काम आहे, आम्ही त्यांना नाही बोलू शकत नाही.
हा, म्हणजे टच होतं किंवा अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. तू केलंय फेस ते सगळं?
सगळं गेलंय, सगळं खूप त्यांना समजवून पण घेतलं. कोण बोलते की तिथं सोडा, आमच्या बिल्डिंगपर्यंत सोडा, आम्ही पैसे देतोय, हे असं चालणार नाही, हे ते.
बर.
पण ठीक आहे, प्यायला गेलाय, समजून घेते, त्याला नेऊन सोडतो आम्ही की जाऊ दे, नको, आपण पोटासाठी धावतो इथं, नको कुणाची इज्जत.
मद्यपान केल्यानंतर अ, रिक्षामध्ये बसण्यासाठी म्हणजे करतेस तू अलाव?
करते, करावंच लागतं, नाही केल्याशिवाय चालणार नाही. लाईन आम्ही लावून तिथून येतोय, आम्हाला करावंच लागेल. संघर्ष खूप करावा लागतं. रिक्षा लाईन ही अशी साधी नाही आहे आणि माझ्यासाठी तर बिलकुल नाही. एक लेडीजसाठी करणं संघर्ष खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्याला खूप अवघड आहे.
अ, जेव्हा तू या शेअरिंगच्या लाईनमध्ये किंवा रिक्षा चा- चालकांच्या लाईनमध्ये उभा राहतेस, रिक्षा चालकांचा कसा प्रतिसाद तुला मिळालेला सुरुवातीला आणि रिक्षा चालकांनी कितपत सपोर्ट केलेला आहे?
कोणीच नाही सपोर्ट केला, कुणीही सुद्धा सपोर्ट केला नाही. नाही बोलले आमच्या लाईनीमध्ये लेडीज नको. मला तर बोलल्या गेलंय की तू एक लेडीज असून तुला लाज वाटली पाहिजे की तू आमच्यासोबत रिक्षा चालवतेस, असं बोलल्या गेले. तर मी म्हटलं की ठीक आहे, मला लाज कशाबद्दल वाटायला पाहिजे हे मला नाही कळालं, पण तुम्ही लोक तरी समजवा मला लाज कशाबद्दल वाटली पाहिजे. मी आज घराच्या बाहेर पडले म्हणून की माझ्या मुलाबाळाचं पोट भरते म्हणून, कशाबद्दल? तर बोलले नाही, आम्हाला लाज वाटते तू आमच्या लाईनीमध्ये उभी असतेस, पण तुला कशी लाज वाटत नाही. तर म्हटलं ठीक आहे, लाज नसली तर नसलीस ठीक आहे ना, पण तुझी मी बहीणच आहे शेवटी, लाज आहे नाही, तुझी बहीण पण जात असेल ना कुठेतरी कामाला, काहीतरी असेल तिची प्रॉब्लेम, तेव्हाच माझी पण पर्सनल काहीतरी प्रॉब्लेम आहे, तीन मुलं आहेत माझ्या जिम्मेदारीवर. खूप काय सांगितलं, बोलले नाहीच, होणारच नाही.
आता कसं मॅनेज करतेस सगळं आणि मेळ बसलाय का एकंदरीत?
आता मेळ बसला थोडासा, थोडा जास्त नाही. कुणाला धक्का लागला तरी भांडायला उभे राहतात, डायरेक्ट त्यांच्या आईला बहिणीला घेऊन येतात भांडायला घरनं की चलो ऐसा नाही वैसा. तरी पण ठीक आहे, मी त्यांना दादा म्हणून पुढं चालते. सरांना पण सांगितलं, सरांनी सांगितलं की बघा हिला परेशान बस आता केलं ना परेशान तुम्ही, आता करू नका.
ठीक करते मॅनेज. त्यांनी काय बोलले तर हां दादा ठीक आहे.
स्त्रियांचा कसा प्रतिसाद येतो म्हणजे जेव्हा तू रिक्षात बसतेस आणि रिक्षा चालवते?
खूप खुश, खूप खुश होतात, एक्सायटेड होतात एकदम.
हा,
ताई मला तुमच्या बाजूला बसू द्या, मला खूप चांगलं वाटतं तुमच्या संग बसायला करायला. ताई तुमचा नंबर द्या मला, कधी आम्हाला लागली गरज तर आम्ही तुम्हाला फोन करू. खूप खुश होतात, खूप म्हणजे खूप. आणि मी कितीही थकली असली ना त्यांना बघून मी खूप खुश होते. मला असं वाटतं खरंच मी केले ते चुकीचा निर्णय नाही घेतलाय. मी जे बी विचार केला, जे बी निर्णय घेतलाय ना, मी राईटच घेतलाय. ठीक आहे, मला त्रास दिलेत ना, मी पण हार नाही मानली, मी पण खूप काही केलं आणि मी मारणार पण नाही हार, कारण मी नारी शक्ती आहे, मी नाही मानणार.
अ, एकंदरीत जेव्हा तू रिक्षा चालवायचा निर्णय घेतला, तुझ्या घरातल्यांचा कसा प्रतिसाद होता, एस्पेशली मुलांचा कसा अ, प्रतिसाद होता त्यांचा?
मुलं खुश होते, खूप हॅपी होती मुलं माझी. मम्मा तुम्ही रिक्षा चालवताय, मम्मा मी तुम्हाला तुमच्यासाठी मोठी प्लेन पण घेऊन देणार.
अ,
खूप खुश होते माझी मुलं, खूप. मुलगी पण माझी खूप हे करते, सपोर्ट करते की मम्मा जाऊ दे, कोण नसेल तरी आपण आहे, मी आहे, आपण सगळं काय करू. छान काय नाही, पण खूप कष्ट आहे त्याला, पण थोडी मेहनत आहे, पण हार मानून चालणार नाही. प्रत्येक महिलांना मी हेच सांगते की हार मानू नये. जिथं आपल्याला नाही सांगतात तिथं करायची ती गोष्ट. आपण मेहनत करतोय, आपण असं घाबरून चालणार नाही. घाबरवणारे भरपूर राहतील, पण आपण घाबरायचं नाही.
हे तुला आव्हान वाटतंय का म्हणजे कुठेतरी अ, रिक्षात आता आपला जो एरिया आहे, तुमचा जो एरिया आहे, ज्या एरियामध्ये तू रिक्षा चालवतेस तो थोडा भयानक आहे. रात्री अपरात्री तू जातेस, रिक्षा साडेदहा अकराला बंद करते, थोडं भयानक वाटतं तुला?
भयानक आहे, कारण सगळे नशेडी लोक असतात, सगळे. कोण काय नशा, कोण कुणाची काय नशा, खूप मोठी भयानक आहे. यायच्या टायमाला पण विचार करावा लागतो की बाबा जाऊ का नाही जाऊ, कारण धमक्या असतात त्यांच्या पहिल्याच्या, त्या आठवतात सगळ्या की बाबा खरंच हे लोक नशामध्ये कधी काय केलं बोललं तरी पण असतात, पोलिस असतात. म्हणून मी सारखी आवाज देते, सर दादा असे आवाजच देते त्यांना. मग ते हां मॅडम आहे, आम्ही आहे.
Mumbai पोलिसांचा म्हणजे पोलिसांचा प्रतिसाद मिळतो तुला या एरियामध्ये?
खूप खूप मिळतो, खूप जास्त, खूप जास्त. गवंडी, गौतमनगर, लल्लूभाई यांचा खूप मला सपोर्ट आहे आणि नेहमी ते आहेत म्हणून हे लोक जास्त काय करायला बघत नाही, नाहीतर यांची खूप जबरदस्ती चालली असती माझ्यावर. गाडीला मला सांगितलं गेलं की आम्ही जाळून टाकणार, आम्ही गायब करणार, आम्ही तोडणार, कोई कुछ नहीं कर सकता हमारा, हे ते. Mumbai पोलिसांचा खरोखर आभार आहे मला, खूप मला हेल्प करतात आणि नेहमी करतात.
मी पुन्हा एकदा त्याच्यावरच येईल की एक महिला म्हणून तुला काय वाटतं, काय सांगशील, कसं प्रेरित करशील महिला म्हणून?
महिला म्हणून आपण महिला आहोत, आपण कमीपणा घेऊ घेऊ नये.
आणि आपल्याला सपोर्ट नसला बी कुणाचा तरी चालेल, पण आपला जो आत्मविश्वास आहे ना तो कधी मारू नये, कधी त्याला बंद करू नये, त्याला असं विचार न- देऊ नये की मी काय करणार नाही. नाही, आपण सगळं काय करू शकतो, फक्त प्रयत्न करा, फक्त प्रयत्न करा, सगळं काय होईल. मी तर म्हणते असेल तुम्हाला शिकायची आवड तर या, मी शिकवेल तुम्हाला, टाइम काढेल मी तुमच्यासाठी करेल, शिकवेल मी, काय आहे काय नाही, मदत हवी ती मदत बी घ्या. मला तर मदत नव्हती पण मी तुम्हाला मदत देईल.
एकंदरीत तुझा प्रवास ऐकला, सगळं ऐकलं, अशी कोणती गोष्ट आहे तुझ्या आयुष्यात जिथे असं तुला वाटलं की बस संपलंय आता, कुठेतरी थांबावं, असं कधी झालंय?
अजून मला असं की मी संघर्ष करत आतापर्यंत आली आहे, पण मला तिथनं ती रिस्पेक्ट नाही भेटली की नाही ताई आम्ही लोकांनी तुमच्या संग गलत केलं, मग आम्हाला तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे होतं, पण आम्ही तुम्हाला नाही केलं, पण तुम्ही पण आम्हाला भाऊ दादा म्हणून राहताय, असं अजूनपर्यंत मला तिथनं रिस्पेक्ट नाही भेटला. आणि माझा संघर्ष तिथं संपत नाही आहे, माझा संघर्ष हा चालूच राहील,
म्हणजे खचले नाहीये तर खंबीरपणे उभी राहिली असती.
राहील आणि मी राहील, मी खचणार नाही, मी कधीच नाही खचणार.
काय सांगशील तुझ्या आयुष्यातला असा कोणता अनुभव आहे का जिथे तुला असं वाटलं बस आता जिंकलंय मी? म्हणजे कोणता क्षण आहे तो?
हो, खूप हॅपी तो क्षण हा की सगळेजण गेले होते चौकीमध्ये, सगळेजण एक त्या लोकांनी ना दोन्ही पण रिक्षा स्टँड आहे ना बंद केला होता.
अम, कुठला रिक्षा स्टँड?
लल्लूभाई ते गवंडी शेअरिंग चालवतोय मी, तर ते बंद केला होता. त्यांनी पुरा एक निर्णय घेतला होता की आपण बंद ठेवायचा फक्त ह्या मॅडमसाठी, हिला एकतर चालू द्यायचं नाही, जर हिला बंद पोलिसांनी घरी जर ठेवलं तर आपण हे रिक्षा स्टँड चालू करायचं, तोपर्यंत करायचं नाही. त्याचा किस्सा असा होता की त्यांनी मला निर्णय घेतलेला की चालू द्यायचं नाही, नाही म्हणजे नाही. तर मग मी पण काय लाईन टू लाईन चालत गेली. मग त्यांनी काय केलं, डायरेक्ट रिक्षा स्टँड बंद केला की आता चालू देणार नाही, म्हणजे चालवायचंच नाही, कुणीही चालवायचं नाही, सगळ्यांनी बंद केला. रिक्षा लाईनीत नव्हतीच बिलकुल. आणि पब्लिक इतके इतके पब्लिक ना रिक्षासाठी, तरीसुद्धा कोणी चालवत नाही. आणि मी मी चौकीमध्ये गेली की सर बघा आम्हाला हे लोक रिक्षा चालू देत नाहीये, रिक्षा स्टँड बंद पण केला सर मला. तर सरांनी बोललं का, कारण काय, रिझन काय, एवढं सगळं निर्णय घ्यायचं रिझन काय तुमचं? पण ते बोलले नाही, सगळे आम्ही लिखित करून देतो, स्टाम्प मारून एक बॉन्ड पेपर देतो आणि लिखित करून देतो की ह्या मॅडम आम्हाला लाईनीमध्ये नको आहे, कारण आम्हाला लाज वाटते त्या गोष्टीची, आम्हाला लाज वाटते की आमच्यासोबत लाईनीमध्ये ही मॅडम असते, आम्हाला आवडत नाही. मग सरांनी सांगितलं की हा कोणता मुद्दा आहे, आहे काय ते तरी सांग. नाहीच. मग सर बोलले ठीक आहे, it's okay, तुमचं तसं निर्णय आहे, आम्ही बघू काय ते. सरांनी मला सांगितलं तू काही बोलू नको, शांत बस, आपण बघू काय ते. मग नंतर बसले. मग नंतर मी विचारायला गेली, दादा क्यों तुम ऐसा कर रहे हो, मैं भी पेट के लिए कर रही हूँ दादा, असं नको करूस तू. तो बोला नाही, अभी बहुत हो गया, अभी बहुत हो गया, आता नाही, आता कोणीच नको, तुला बघून आणि आणखीन एक दोन लेडीज येतील, तू आलीस, आम्ही अगर तुला मना नाही केलं ना तर आणखीन एक दोन लेडीज लाईनीमध्ये येणार, मग आम्ही काय करणार, आम्ही काय करणार. म्हटलं दादा मी काय करणार मग त्याच्यामध्ये, आले तर येऊ द्या ना, ते पण कमवायला येतील, ते पण कष्ट करायला येतील. ते बोलले नाही. मग नंतर रिक्षा स्टँड सरांनी सांगितलं चालू ठेवायचं आणि मॅडमला त्रास द्यायचा नाही. तेव्हा मला असं वाटलं ना की मी जिंकली, मी ह्यांच्या पुढं कधीही हार मानला नाही. मला रिक्षा चाल, मी थकली होती, खूप थकली होती, पण मी म्हटलं नाही, मी रिक्षा चालवणार यांच्या संग, सोबत चालवण, लाईन टू लाईन चालवण. मी चालवलं. मला शेवटी येऊन बोलले ताई तुमने हमको हरा दिया ना, तुम्ही आम्हाला असे नाही दादा, हरवायची आणि जिंकायची बात नाही, प्रश्न माझ्या मुलांची आणि पोटाचा आहे.
<laughs>
मी काय तुम्हाला मागत नाहीये की मी तुमच्यावर जबरदस्ती करत नाही की मला तुम्ही द्या, माझं घर चालवा, मेहनत करते, कष्ट करते. बोले की नाही तरी पण तुम्ही रॉंग करताय करू. मला असं वाटलं ना की जे काही ते झालं माझ्या संग ठीक आहे, त्यांनी रिक्षा स्टँड माझ्यासाठी बंद केलं, it's okay, पण तरी मी त्यांना घाबरून घरी बसली नाही की मी, आणि मी घरी बसणार नाही, मी कष्ट करेल, मी मेहनत करेल आणि मी चालवेल. तेच त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आलात ना ते पण येतील, एक दोन महिला येणार, ते चालवणार, मग आम्ही काय, आम्ही काय करायचं. पण आहे ना मी.
पुरुषांनो घाबरून राहावा, दहशत आहे दहशत. खूप खूप धन्यवाद तू तुझा वेळ दिल्याबद्दल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुम्हाला एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटलाय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Only Manini चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महत्त्वाचं म्हणजे हाईप करायला विसरू नका.